ती एक करीन, नाहीतर 10 नवरे करीन किंवा कोणासोबत पण राहीन. तो तिचा वैयक्तिक प्रश्न आहे, व्यक्ती स्वातंत्र्य तिला. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेले. आपण काय हुकुमशाहीत राहतो का लोकशाहीमध्ये राहतो? मग ह्या हिचं हिला काय घेणं देणं आहे की ह्या गोष्टीशी? तू करे अशी, तू नवरे करून जगा, तू हे करून ते काय घेणं देणं आहे ना? उलट हिनं तर ना सन्मान करायला पाहिजे याचा, संविधानाचा. हिला समजायला पाहिजे असते. हे लोक कैसे सपोर्ट करे. काय बोलायचे तुम्ही लोक वायटीवर एकाकडून दुसऱ्याकडे बस हेच चालू आहे. काय बघायचं असं लोकांना बघून नका. भांडण भांडण मुलं मुलं ते बाकीचं काय घेणं देणं आहे ना, कोणाशी भांडण होऊ दे, कोणाचं काही होऊ दे, ठीक आहे. ज्याचं त्याचं काही वैयक्तिक थोडा हे थोडंफार त्यांचं असू शकतं, पण तिसऱ्यांमध्ये नाही उडी मारायला पाहिजे. हां, आपल्याला बोलल्यानंतर आपण म्हणतो ना, ही मला बोलला म्हणून मी तुला बोललो, मग आपण राईट असतो. पण जर पुढच्या तिसऱ्या दोन व्यक्तीचं लागले तर तिसऱ्या व्यक्तीमध्ये पडायची गरजच नाही ना. हिला कशाला लाईव्ह घ्यायची? काय गरज पडली हिला? ती काय बोलली का? तिच्या पदरात एक लहान लेकरू आहे. भले ती काहीही करू दे, आपल्याला काय घेणं देणं या गोष्टीशी? उद्या तिच्या जर जीवाचं काही कमी जास्त झालं, ती डिप्रेशनमध्ये गेली, तिनं जर काही प्रॉब्लेम झाला तिच्यासोबत, काही जीवाचं कमी जास्त करून घे, तिच्या लेकराला हे सांभाळणार आहेत का लोक? काहीतरी बावळटपणा. 2 वर्षांनी यूट्यूब ओपन केलं ना मी, तरी जसं बंद केलं तसं अनइन्स्टॉल करून दिलं होतं. तरी ह्या यांची घाण सुरूच आहे. याची इकडून, त्याची तिकडून, त्याची तिकडून. बघायचं तर लोकांनी तेच बघायचं. चांगलं कोणात बदल काय नाही झाला. भरपूर काही लोक बाजूला निघले, आपल्या आपल्या मार्गाला लागले, व्यवस्थित राहायला लागले, मस्त. ते दिले सोडून. निंदा कशाला करायची? तुम्हाला जर कुणाचं बरं नाही करू वाटत तर वाईट पण करू नका ना. नाही, पिल्लूला लय शहाणपणा सुचतोय. ती जरा शांत काही बसतच नाही वाटतं. तिला कांडच पाहिजे. इकडून तिकडून, तिकडून इकडं. ह्याला बोल, तुला काय ती बोललीच नाही ना? ती आता नाही कमेंट काय करत नाही.
तिथं काय, हिला काय घेणं पडलंय त्याला? गप पडायचं, आपलं तुकडा खायचा आणि घरात बसायचं. नवऱ्या आणून देतोय, कमवतोय, खातोय, मस्त ऐश करायची. ते दिले सोडून बिनकामाचं. तिचं ती काही करू दे ना, चॅनल ओपन करू दे, नाही तर तिकडं काही करू दे. डोकं खराब व्हायचं काम आहे हे. मला बाकीच्या कोणाशीच काही घेणं देणं नाही. तिचं कसं तिलाच मी आणि तिला मी तिनं लाईव्ह घेतली ना तिच्यावर, तिला काय बोलले ना, हिला मी झापणार. कारण मी यूट्यूब बंद केलेलं आहे. मी काही व्हिडिओ टाकते का? नाही. मी काय ही करते का? माझं काही कुठं कॅमेऱ्यावर व्हिडिओ आहेत का? मला नाहीच हे काय करायचं. पण हिनं तिला विनाकारण बोलली की मी हिला बोलणार. हिनं अजिबात <coughs> बोलायचं नाही. काय गरज आहे लोकांच्या कर्म ज्याचं त्याचं फेडणार आहे. ज्यांनी चांगलं केलं ते फेडणार, जे वाईट केलं ते पण फेडणार. ज्याचं त्याला भेटणार आहे आपापलं प्रारब्ध जे असेल ते. काय गरज पडली आपलं कर्म खराब करून का घ्यायचं मी म्हणते. चूक एकदा असती, चूक आपली झाली ना तर देवापाशी सुद्धा क्षमा आहे त्याला, पण गुन्हा झाला ना त्याला क्षमा नाही. त्याच्यामुळं चूक करायची पण गुन्हा नाही करायचा कधी. आणि एवढं धुतल्या तांदळाचं कुणी नाही, सगळ्याच्या खाली अंधार असतो.